नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या बाबांचं? संध्याकाळचे वाजले आहेत आता 7:30. चहा वगैरे झाला का तुमचा? माझा पण चहा वगैरे झाला आहे आणि जेवण बनवत आहे. आणि इकडं पाणी गेलं आहे, तर भांडे वगैरे अजून घासायचे राहिले आहेत. तर येईल पाणी, टाकी भरते वरती. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि मोबाईल रिपेअर करून आणला आहे, विकत काय घेतला नाही बरं का, जरा पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळं नाही जमलं घ्यायला, बघू नंतर घेऊ. पण आता हे थोडा रिपेअर करून आणला, डिस्प्ले टाकून आणला आहे. तर कसा वाटतो व्हिडिओ मग सांगा नक्की. आणि बनवला आहे आता भात आणि मटकीची उसळ बनवली, मोड आलेली मटकी आणली होती मी विकत, तर आता मस्तपैकी अशी बनवली आहे आणि भाकरी बनवायची आता. तर चला तुम्हाला दाखवते मी. मस्तपैकी मटकी बनवली आहे मोड आलेली. छान तरी वगैरे आली आहे. आता वरून कोथिंबीर टाकते चिरून घेतलेली. हे बघा, कोथिंबीर टाकली, छान बनली आता मटकी. आता भाकरी करायच्या. इकडं बनवला आहे भात थोडासा. छान तरी वगैरे आली आहे. मी आता भाकरी बनवून घेते आणि या मटकीची उसळ आपली झालेली आहे तयार. आता उतरून ठेवते आणि भाकरी करते. आता खालून खाली उतरून ठेवले. आता छान आज झाले बघा, मस्त तरी आली. आता बनवते भाकरी, तवा ठेवलाय. भाकरी वगैरे झालेली आहे बघा मस्तपैकी. आता भांडे घासायचे राहिलेले आहेत, पण आता पाणी नाही, पाणी गेलंय, पाणी येईल आता, त्याच्यानंतर मग आता भांडे घासणार. टाकी खाली केली असेल, भरते टाकी, त्याच्यामुळं मग नाही येत पाणी. आता येईल थोड्या वेळाने, मग भांडे घासायचे. तर झाल्यात भाकरी वगैरे, सगळं काम आवरलं. आता भांडे राहिले ते नंतर घासायचे आता पाणी आल्यावर. तर कसा वाटतो व्हिडिओ सांगा नक्कीच. आणि आपलं मटकीचं कालवण बघा छान झाले, तरी आली. अजून एकदा दाखवते, छान तरी आली मस्तपैकी. तर या जेवण करायला. बघा मस्त अशी. छान झाली भाकर बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.